जातंय नाश्ता जा झालाय तुमचं कर राहात जायचं मजूर तिथं आले असते ना आता इथं का बसून काय करणार आहेत अरे पण तू एक की देऊन मी कव्हर बघायचं आता मी दुसऱ्या कामाला चाललोय तलाटे ऑफिसला चाललोय मी अरे काय सांग तू तु। तुला पटत का हे तो बघायचं का मी बघायचं आता ती मजूर का सकाळ हो तुम्ही काय चालू केलं गड्यावर पुढे रे माझं काय तुमचं तुमची वस्तू तुम्हाला ठेवता येत नाही का सगळं सु सुरू सकाळ सकाळ झाले बसून असच का माझ्याच मागा लागत जागा तुम्ही आता रोजच आहे माझ्या माग तुम्हाला मी एकदा सांगितलं मला हजार काम तुमचं तुम्ही असत जाऊ नको पण तुम्ही कुठे चाललेत आता चाललं मी सांगितलं पाहिजे का तुम्हाला रात्री काय म्हटलं होतं मी मला जायचंय म्हणून माझ्या तुझं ऐकत मायला जायचं मायला जायचं काय असतं तिकड तात्या बघा बरं हे कसं करते तुम्हाला सांगितलं ना मला एवढंच जायचं ना जायची आणि तिकड निघून जायचं मला सांगायचं एकदा नाही कायमची निघून जा एवढंच पाहिजे काय आमची निघून जा मे काय बोलतो पटत तुला काय असतं मग तिचं अरे काय म्हणजे आता घरची ओढ असती माणसाला जायचं असेल तिला हो आजकाल सगळं मोबाईल वर बोलल होत चोवीस तास मोबाईल असतो तिच्या हातात मग काय एवढं काय आलं तरी जायचं आपण लय दिवस झालं मी गेले नाही तुम्ही स्वतः रात्री काय म्हणले बाबा मी तुला जातो घेऊ आजच्या दिवस जाऊन बघतो नाही मला माहिती तुमची लय महत्वाचे काम असतात सांगा बरं काय माहित तू काय माहित असतो काय माहिती असत म्हणजे तुम्ही तुमच्या तोंडाने नीट सांगा हे बघ तुझं काय काम आहे बाहेर आणि कसलं काम आहे सगळं माहिती आहे आम्हाला बोला ना मला तरी कळू दे सगळं तोंडाने सांगू का तुम्ही जी समजताय ना तसं काहीच नाहीये मी कोणाच्या नादाला लागलो नाही मला कसलं नाद पण नाही टाकली होता तुम्ही गाव तुझंच नाव घेतय लाज वाटत आहे का तुला तुला अजून बी सांगतोय त्या मनीचा नाद सोडून दे अख्ख गाव शान घालतोय तोंडात कोणाचं कोणाचं ऐकतो तुम्ही तुम्हाला माहित नाही का कसलं नाद आहे मला त्यांचं बरोबर आहे त्यांना ना का सांगू तुम्ही आम्ही काय डोळे झाकून नाही बसलेलो माझा तुझ्यात बदल आहे का डोळे झाकून काय काय पडलं तुला एवढं माझ्या ओळखली तुम्ही का दुसऱ्यांमुळे आपल्या हे वाटोळ करून घ्यायला माग लागलो नाही तू नसता गैरसमज करून घेऊ नका तुम्ही काय गैर लोक काय म्हणते हो मग काय करायचं मी प्यायला लागलो हो म्हणते अरे लोकांचं काय आम्हाला कळतंय ना लोकांचं काय सांगतो तू एवढी चांगली बायको घरात कशाला बाहेर जखमाराय तोंड लावतो या सोडून तिला तुम्ही सोडून तुम्हाला इष्टींचा सोबत नवरा कशाला काय असं काय कशला कामाला असतो काय सोडणी काय मला ते अजिबात मायरात घालून यायच नाही तिकडे मला सकाळ सकाळ असलं चालू करीत नाही कुठं निघालो ना असले पोन तुला होतो तुम्ही माय जा माहिती महत्वाचं काम आहे तुझं हे तुझ तू अजिबात काळजी करू नको आणि जास्त विचार करू नको याच बघतो मी काय करायचं आणतो आता तुम्ही कसं करायचं मलाच घर सोडून जायची वेळ येईल नाही नाही असलं डोक्यात घालू नको तू अग मी बाप आहे त्याचा किती झालं तरी जातो अरे तुला भेटायला यायचं म्हटल्यानंतर असं वाटतं की घरी किती किती खोटं बोलून यावं लागते मग आता काय करणार तुला किती सांगते मी कि लवकर काहीतरी कर मग काय सांगते नाराज आहे का नाराज आहे म्हणजे तुला माहितीये काय माझ्या घरी दुसरे लग्नासाठी मग तू असं कस काय करायचं करायचे मी आज ना माझ्या बायको डिवोर्स साठी बोलतो आपण लग्न करणार तुझं दोन वर्षापासून हेच चाललंय मी डिवोर्स साठी बोलतो मग आपण करू लग्न तुला घेऊन येईल मी कधी व्हायचं ते सगळं ना तुझ्या एवढा जीव माझा कशातच नाही अडकला तू सगळा जीव तुझ्या तुझ्या पशीचे माझा नुसतच बोलतोय तू तात्यांच चुकलं मला काजल लग्नच नव्हतं करायचं माझा जग सगळ्यात तुझ्या ते आणि तेव्हा का असं झालंय माहिती आहे मला जीव अशामुळे तिघांचं बा असं वाईट चाललंय काय करणार आहे मी तरी काय करणार हे बघ मी तुला आता आता एकदम फायनल निर्णय घेतो मी तू काळजीच नको करू लवकर घरी यायचं नाही तर मग मी दुसऱ्या मुलासोबत करून घेईल लग्न बघ तू असं करणार आहे पिल्लो मग किती आता दोन वर्ष बस बरं इथं आपण बसून आता दोन वर्ष झाली मग मी नाराज नाही होणार का असं बघतोय काय तुझ्यातच माझ सगळं विश्व येईल तू असं बोलायला लागले मी काय करायचं मग कर ना काहीतरी लवकर मला नाही राहते तुझ्याशिवाय माहिती आहे ना हो आता पळून बी आलो असतो तुझ्याबरोबर तर ती बायको माझ्या मागे पळतील आणि ते असं मला ह्या भनगडीत नाही पडायचं सरळ सरळ रेट शिर झाला ना मग आपण लग्न करू मग आता बायको बायको केलं ना परत तर बघच बरं असं चाढवणार आहे का किती वेळ झाला आपण आलेलो हा आणि मी काय म्हणते ती जरा घरी आता प्रोग्राम आहे ना तुला नाही का म्हटलं पैसे पाहिजेत असं सरळ सरळ बोल की हां जरा शॉपिंगला जायचं होतं मला म्हणजे पैसे पाहिजेत सरळ सरळ ना आणि आतापर्यंत तुला काही कमी पडून दिलं का नाही सगळं तर तुझ्यासाठीच चाललं फक्त ना मला सोडून जर लग्नाचा विचार केला ना तर मी राडा करीत असतो माहिती आहे मी करणार तूच उलट दोन वर्ष झाली पुढे पुढे ढकलतो दोन वर्ष नाही आता प्रोसेस काहीतरी आमच्यात बिघडलं पाहिजे मग कारण पाहिजे त्याला निमित्त पाहिजे एवढं मी डायरेक्ट कसं म्हणायचं मला हा माहिती आहे पण मी किती वेळ वाट बघायची मग मला घरची नाही का फक्त दोन वर्ष निमित्त म्हणेन मी काहीतरी तू काय करायचं ते कर मला सोबत घेऊन गेलीस तर अजून कमी जास्त पडले अजून लागू शकते मी स्वतः मला पण वाटत माझ्या प्रेमिकेवर खर्च करावा करा सोबत की तुला सोबत मग पण तू मग तुझी बायको तिकडून ओरडली म्हणजे बायकोला कशाला सांगेन मी सांगन आपण जाऊ मस्त पुण्याला एक दिवस कुठेतरी मित्रासोबत गेलोय म्हणेल काहीतरी कारण सांगेन येशील का तू माझ्यासोबत येईल आधी लग्न कर लागले बायकोनी करायला बायकोतून तुझ्यात काय बदल झाला बायको आधी माय प्रेमिका बोललो मी शब्द तू फक्त माझा पाहिजे आता तुझ्यासोबत काय दुसरं कोणी लवकर तू त्याच गोष्टी वाढून तर डिवर्स आधी देतो हाय हाय कशा तू भेटायला येणार आहे म्हणून हा मला पण घरचे बोलले की म्हणून त्यामुळे मी भेटणार आहे का मग तू त्यांना नको नंतर कधीतरी अच्छा मम्मी पप्पा बोलले त्यामुळे आले होते का तू भेटायला हो तुला भेटली नव्हती ना कधीच एकदा भेटू मला एक सांग तू एवढी कॉलेज वगैरे शिकले एवढी शिकलेस म्हणजे असं अरेंज मॅरेज तुला चालेल हा मी तसही घरच्यांच्याच मर्जीने करणार आहे त्यामुळं ते जसं म्हणतील तस ओके तुझं कॉलेजमध्ये कुठं काय म्हणजे असं काही लव वगैरे काय नाही नाही तुला माहिती आहे ना म्हणजे आमच्या घरची जरा स्ट्रिक्ट आहेत त्यांना नाही आवडत तरी पण सांग म्हणजे आजकाल तर ते कॉमन आहे म्हणजे प्रेम वगैरे हो नाही अरे असं नाहीच आहे काही मला ना सगळं म्हणजे कॉलेज स्टडीज याच्यामधून काही वेळ मिळालाच नाही कधी त्यामुळे मी पडलीच नाही अशा याच्यात ओके तुला माहिती आहे ना आमच्या घरचे जरा स्ट्रिक्ट आहेत त्यामुळे मी अशा प्रेम प्रकरणात कधी पडलेच नाही पण एवढ्या वर्ष कॉलेज केलं पण नाही आवडला असं काही नाही होते बरेच चांगले पण मीच माघार घेतली

आणि घर फार सुंदर आहे अरे हे अरे हे तर काहीच नाही आपले फार्म हाऊस आहेत दोन तीन आता एक नवीन साठी काढलं होतं तिकडे जावे का त्याचं काम पण झालेलं आहे एकांत पण मिळेल आता कोण नाही तिथे चालेल मला ओके चल मग लगेच बस ना तू गेली नाही अजून गेली असेल तू तरी एकटी जायचं जायचं ना म्हणजे मला सोडवायला कोणी नाही आणि तुमचं काय असतं माझ्या माग सोडायला कोणी नाही म्हणजे मी असं बी सोडून द्यायचं विचार केलाय तुझा म्हणजे मला सोड चिठ्ठी तू मला राहायचं सोबत मला आवडतच नाही तू पै पहिलीच अहो पण काय तुमचं बाहेरून आले नाही आले तोपर्यंत आलेच का तिथपर्यंत लगेच हे बघ मला तू तोंड सुद्धा हो बघायची इच्छा नाहीये मग लग्न कशाला केलं माझ्यासोबत के लग्न करताना तुम्हाला समजलं नव्हतं लग्न करताना म्हणजे एक तर तात्याने बळजबरी लावून दिले मला नाही करत तुझ्या लग्न हा बळजबरी मग तुम्ही बळजबरी लग्नाला उभे राहिले होते का माझ्या आयुष्याचा केला तुम्ही खेळ खंड बा काय केलं मी काय दे तुम्हाला सोड चिट्टी मी कश काय देईन कशी नाही द्यायची मी तुला नाव देणारच नाही तर कस काय दे देणार नाही म्हणजे तुम्हाला माझं आयुष्य राहायचंच नाही का आपल्यात काय होणारच नाही आज कस काय होणार नाही तुम्ही सांगितलं किंमत तीन दबाऱ्याचं मानतो काहीच संबंध नाही तुम्ही काय एकटेच घेणार का दुसरं कोण आहे लग्न दोघांचं पण झाले समजलं ना तात्याने लावून दिले तात्यांनाच कळत नाही तात्याने विचारायचं माझे आता म्हणलं असतं माझी त्याच्या ओळख होती का विचारायला मला माहित असत ना मी लग्न बरं तुम्ही आले मला हिच्यावर नांदायचं नाही मला विषय नांदायच नाही तिला हाकलून द्या इथून माझा संबंध नाही नांदायचं नाही म्हणजे काय तुझं अरे लग्नाची बायको तुझी नांदवायची नाही म्हणून जमते का लग्नाची बायक ठेवायचं मी चाललो दुसरीकडं तू चाललो दुसरीकडे म्हणजे हिकून तुम्ही बघा तुम्ही लावून दिले बळ दादा तुमचं काय असं ते का सांगा तुम्ही मी ह्याच्या बघ घालून देऊ नको बर का तुला शेवटच सांगतो मी पहिल्यांदा सांगा आणि शेवट सांगा माझं मला हिच्यावर राहायचं नाही तुम्ही तो बघा राहायचं नाही मग काय करायचं तिकडं धक मारायचं का तुला तिकडलं कस काय नाव घेता काय केलं मी तिकडलं म्हणजे मग तुला तुम्ही बघितलं तुम्ही असं लोकांच्या बोलण्यास का विश्वास ठेवता लोकांच्या लोकांच्या कळत नाही काय चालत मला काय माहिती मी काय धरून बसतो का तुम्हाला धरून बसतो लाज वाटत काय आहे अरे नालाय काम करा तिला सोडून या त्या माझ्या हुजत घालू नका मी म्हणत मी दुसरीकडे काळ करतो माझं कुठे झक मारायची तिकडे मार हिला नाही सोडणार करा बाहेर मी तसंच देवा मी नाही चाललो सांग जाऊ दे तू नको काळजी करू त्याचं डोकं कर चकले कस काळजी नको करू तात्या माझा आता संसार वेळ आली ना पार नाही मोडत बाई हे काय खरं जाऊ दे तिकडे मला ना हॅलो बोल ना अरे नितीन तुझ तुझ्याकडे एक अर्जंट काम आहे बोल ऐकतोय मी सांग नाही असं फोनवर नको मला भेटून बोलायचंय तुझ्याशी कुठे भेटायचं ते मेसेज कर मला मी येतो तिथे करतो मेसेज हा आला तू एवढं घाय गाय काय असत बोलव ना अचानक मी सगळ्यात आधी येऊन बसायचो मग तू मागून निघायची का सांगते ना बोल विषय तसं झालाय मी तरी काय करावं काय काय कळत तुझ्या आयुष्यात असं निसारखा विषय व्हायला आज सकाळी भेटलो केलं की तू चार वाजता बोलले मला अरे तसं नाही सांगू सांग की कि सांगितल्याशिवाय रागवणार नाही ना आता ना ना? लय काय रागवायसारखं असलं तर काय मला सांगितल्याशिवाय कळणार नाही ना ना। सांग तस थांबणार आहे तू सांगण्याशिवाय अरे घरी स्थळ आलंय आणि घरच्यांनी पसंत केलंय मुलगा दुसरा मग तुला सकाळी सांगितलं नाही म्हणून सांग म्हणून मला नाही बघायचं तर आपलं लग्न करायचं मी आजच सकाळी सांगून आले माझ्या बाय खूप बांडणे केलेत आणि बापाला बापालाय नांदवायचीच नाही म्हणून अरे पण त्यांना लईच आवडलंय आणि त्यांनी मला पण फोर्स केलाय आणि सरळ बोललेत तू जर केलं नाही ना याच्याशी लग्न तर मग आम्ही आमचं काही बरं वाईट करून घेऊ आणि तुला माहिती आहे ना माझ्या पप्पांना ऑलरेडी हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम आहे परत काय बी पी वाढलं कमी झालं आणि कसलं नाटक करायला लागले तू सकाळी बोललो की लगेच चार वाजता तू आज कस काय पालटणार पूर्वी प्रेम केलेले तू असं काय बोलू नको आणि मी हे ऐकायसाठी एवढं लांब आलेलं नाहीये अरे पण आता मी तरी काय करू चल आताच्या आता लग्न करू मी माझ्या बायकोला सांगतो अरे पण पन... सांगितलं ना मी तुला काय सांगितलं तुम्हाला घरच्यांनी माझ्यावर दबाव टाकलाय मी नाही काही करू शकत तू दबाव कधीपासून जुमाय लागली तू माझ्या लग्न करेन आतापर्यंत आपण किती वर्ष झालं दोन वर्ष झालं त्या बायको नाही मी ऐकणार नाही तीन मी काहीच ऐकणार नाही मी तुझ्या पायली काय काय केलंय सगळं सहन केलंय अख्ख्या गावाला माहीत झालंय तुझ्यासाठी खर्च केलाय आतापर्यंत पैसे किती घालवलेत मी मला तुम्ही समजतंय का आणि जर का पप्पाने काही केलं तर जीवाच जिंदगी जगून बाकलाय आपले आयुष्य किती लांब राहिले अजून अरे पण त्यांना पहिलेच त्रास आहे अजून अटॅक आणि गेले तर काय करणार माझ्या घरानुसार आपण काय मी हॉस्पिटलचा खर्च करायला तयार आहे पण माझं लग्न फक्त तुझ्यावरच बरोबर करायचं आणि बायकून सोडायला तयार आहे मी ऐक ना असं नको न करू प्लीज तू मेंटल फिंटल झाली का रे हा तुला काय असं करू इमोशनल करते काय मला तू मी इमोशनल होणार नाही मी फक्त लग्न तुझ्यावर करणार आहे मी प्रेमाने तुझ्यावर बरोबर बोलतोय माझे पैसे मी काय काय केले तुझ्यासाठी अरे आता झालं ते झालं ना मी पण म्हणत होते की तुझ्याशी करायचंय वगैरे म्हणून पण आता घरचे नाही ऐकत मी काय करू अरे नितीन समजून घे प्लीज कर ना मी सांगितलं तुला तू चल बरं लगेच अरे सांगितलं ना मी तुला नाही येऊ शकत म्हणून पलाटले रे पूर्गी पलाटले अजिबात विश्वास ठेवायसारखं नाही झालं मी आहे मला समजा ना तुझ्यावर कस काय नाही लागलो मी एवढं चांगलं लग्न करून दिलेलं असताना मी असं काय करायला लागलो आता माझ्या तुझ्या आता ते सगळं तू केलंय मी काय केलं केलंय माझं तू घरचे नाही ऐकत आहे तर माझी चुकी आहे का घरच्यांचं काय घरचे आज घरच्यांवर ढकलून दिलं तुला तुलाच लग्न करायचे तुला पैसे वाले पाहिजेत पूर्गी पलटली ना हे कळलं मला कारण काय अच्छा म्हणजे आता दोन वर्षापासून तुझी बायको हो तुझे तुझे सगळे पैसे खर्च केलेत मी तुझ्यावर झालं ना पैसेच काढायचे होते शेवटी माहितीये मला पैसे नाही सगळं सगळं दाव पणाला लावलंय मी आता मला बघायचं तोड नाही बघायचं जा मला मूर्ख केलाय तुम्ही काय झालं लयचे कधी बसलाय अरे काय सांगू आयुष्याचं वाटोळ करून घेतलं मी काय झालं आयुष्य वाटोळ एवढी सोन्यासारखी बायको असताना मी त्या मनीषाच्या नादी लागलो आणि तिला नाही नाही ती बोललो पार माझी सोडचिठ्ठी पर्यंत वेळ आली आणि आज सकाळी भांडण करून आलो मी त्यांच्याबरोबर घरच्यांबरोबर असं कुळ काय करावं समजत नाही मला आता इथं बसलो मी घराकडे जाता येत नाही आणि तिने पण दुसरीकडे काळ करून घेतलं आता काय करणार मी तरी बायको सोडायच म्हणत होतो मी वाटोळ केलं मी माझ्या आयुष्याच आता असं करून काय होणार आहे का तुला आधीच काढायला पाहिजे होत ना, हो ना तात्यांच ता बोललो मी सकाळी अरे पण बाहेर काय काय असणार गावात काय काय म्हणून मी तोंड दाखवू कोणाला नीट नीट होत विचार करून काय नाही होणार तूच सांग आता सांगतो बायको एवढं करून एखाद्या खाली बायको आधी सोडून गेले दोन वर्ष माझ्यासोबत थांबली अजून पण मीच तिला म्हणतोय तुला हाणून आलोय मी तिला सकाळी आणि मी म्हणायचं का ती तरी पण घरी थांबली माझ्यासाठी काय इच्छा फक्त मायरा लिहून घाला मला फक्त आणि मी तिला हाणतोय मारतोय वरून तात्यांना बोलतोय एकच बाप आहे मला आणि त्याच बापाला मी असं बोलतोय हे केलंय तोला चुकीचं केलंय शेवटी बायको ती बायको तोंडाने घरी जाऊ घरी जाऊन एकदा माफी माहिती तर सगळं नीट होईल हा नाही करू शकत मी असं बाईक ना माझं काम आहे मी करून येतो मग आपण आमच्या घरी जाऊ मग तिथे थोडा वेळ आराम करतो हा तिथेच बस आलो मी लगेच तात्या, तात्या। अर... मला तुम्हाला सांगायचे अरे हो हो पण दामानी जरा एवढा काय तू गडबडी झालाय गडबडी सांगायचे पण आता सांग बाबा पण दामानी आपलं हा तुमचं पोरग आहे ना तिकडे तोंड जुडू जुडू घेत या आणि त्या पुरीने पण त्याला धोका दिलाय उगं रडत होतं तिला उगं जीवाचं काय बरं वाईट करायचं मला वाटलंच होतं अशी जखमारी वाहनरी काय करते कुठे येते बसले तिकडे रडत त्याला म्हणलं मी येतो माघारी पाचच मिनिटात अरे चल लवकर लवकर काय झालं ना तुझा ना। नावरा बसलाय तोंड जोड तिकड आता उशीर करून नाही लवकर चला चला चल थांबा आपण चाललोय खर त्याला त्याची चूक कळली या आणि ते म्हणतो आता एवढे सोनासारखे बायकोला मी इतकं वाईट बोललो तात्यासारखं बापपासून तात्यासारख्याला पण इतकं चुकीचं बोललो अरे मग आम्ही भी तेच सांगत होतो ना त्याला पण त्याला चूक कळली तर तुम्ही त्याला काय बोलून नका नाहीतर कुकशिवायचं काहीतरी बरं वाईट करीन अरे काय बरं वाईट नाही बाबा आयताचा पोरं काय येऊ दे आमचं माघारी व्हाय तू फक्त काय बोलून नका चला हा नाही चल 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 अती अरे तात्या तुम्ही अरे काय करतोय ही तात्या काय सांगू मला काय काय करावं समजत नाही मला अर जायला गेलं जाऊन द्यायचं असला असतं का टोकाचं पाऊला असतंय का असं आणलं पण मरू सुद्धा वाटतं ना तात्या अरे मग तुला सांगत काय होतो इतके दिवस मी तुला माझं पटलं का हो तात्या एवढी सोन्यासारखी बायको करून दिली ह्याच जागा होती ज्या पुरीच्या नारे लागली ती सोडून गेली म्हणलं हिथच जीव द्यावा पण तुमच्यासाठी काहीच नाही केलं म्हणून आलो मी मरदाव सुद्धा वाटा ना मला नाही दुसऱ्या पुरीसाठी जीव द्यायला निघाले माझा विचार केला का तुम्ही अरे बाप मी तुझा एवढी चूक सुद्धा पादरात नाही घ्यायचो का अरे चुकता पोहराव हो तुम्ही पण आम्हाला बी आहे या वयातून आम्ही बी गेलोय आता एवढं तुम्ही समजून सांगत होते पण मी कोणाच ऐकत नव्हतं माझी मनस्थितीच नव्हती मी काय करत होतो मलाच समजत नव्हतं रोट आता चुकलं मला माफ करत जाते राहू दे राहू दे उठ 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 तुम्ही मला आधी चुकलं समजून सांगत होत तुम्ही पण मी ऐकलंच नाही सॉरी मी नाही आज ही जशी कोण नाही दात्या मला अरे बाबा तुला सांगतो आई बापा नंतर कोण असतं जवळच माणसाला तर ती बायको बाकी कोणाला घेणं देणं नाही ना तुझं जगात जो तो स्वार्थासाठी तुला जवळ करीन आणि स्वार्थ साधल्यानंतर लांब हुंदालिन तात्याले उशीर लक्षात आलं माझा फक्त वापर करून घेतला पैशासाठी ते पोरींनी बरोबर केलं एवढे बायको समजून सांगत होती तुम्ही समजून सांगत होते पण अरे हेच पैसा तुझ्या संसाराला लागला असता आज किती पुढे गेला असता तू तात्या राहू दे ना त्याला त्याची चूक समजली ना बस झालं झाले गेलो सोडून दे आता तुम्ही बर का तू भी मनात काही ठेवू नको जागेवाला येतो तो आता सगळे इथं सोडून द्या आणि नवीन सुरुवात करा बर का कळे ना तुला अन्न हे काय र औषधाचं पाऊल कसं काय उचललं तू एवढं अरे साध्या साध्या गोष्टी औषध घेत असतात हे बघ चुका असो मोठी नाही तर छोटी ह्या सगळ्या चुका आणि ह्या सगळ्या अडचणी तात्पुरत्या असतात पण हे त्याच्यावरचा उपचार आहे का यो कायमस्वरूपी एकदा अगदा तू मिळाल्यावर अडचणी राहतेल का बाबा असला उद्योग नको करत जाऊ तू काय होईल त्याच्यावर सोल्युशन निघून अडचणीवर आपण कशी मात करू तुमच्यासारखं खंबीर बाप असताना मी कशाला तेच म्हणलं मी तुमच्यासाठी अजून काहीच नाही केलं मी कस काय करू शकतो असं हे बघ बाप खंबीर केव्हा असतो जावा साथ साधा त्याला तावा बाप खंबीर आहे आता तुम्ही म्हणता तसं ऐकन मी तात्या पण एवढ्या वेळ चुकेल माफ करा मला हा हा अरे माझी भी ताकद तुझे स्वानी आहे चला घरी चला आता झालं गेलो सोडून द्या नव्याने सुरुवात करा बरं का चला